आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक महिलेने हा व्हिडिओ नक्की पहा आणि आज मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक गुरुवारी न विसरता आपल्याला तुळशीला या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. बघा, मार्गशीर्षच्या गुरुवारला विशेष महत्त्व असतं. गुरुवार हा बृहस्पतिवार म्हणून ओळखला जातो आणि गुरुवार हा विष्णूंना समर्पित असतो आणि मार्गशीर्षच्या गुरुवारी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. आणि बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे संपूर्ण फळ आपल्याला मिळावे यासाठी बघा मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी विष्णूंची सेवा करायला विसरायचं नाही, कारण गुरुवार बृहस्पतिवार हा विष्णूंना समर्पित आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार आहे. त्यामुळे जेवढे काही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आहेत त्या प्रत्येक गुरुवारी विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. आणि जर आपण गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक गुरुवारी विष्णूंची मनोभावे सेवा केली तर विष्णूंचा कृपा आशीर्वाद त्या घरावर राहतो आणि जिथे विष्णूंचा कृपा आशीर्वाद असतो तिथेच माता लक्ष्मीही वास करते, अखंड तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे बघा, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी लक्ष्मीच्या पूजनाबरोबरच विष्णूंच्या सेवेला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महिलांनी हे विसरू नका की माता लक्ष्मीचे पण आपल्याला पूजन करायचे आहे आणि विष्णूंची सेवा देखील करायची आहे. आता बघा, तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे. विष्णूंना तुळस ही अतिप्रिय असते. त्यामुळे मार्गशीर्षमधल्या गुरुवारी आपल्याला प्रत्येक गुरुवारी तुळशीला या दोन वस्तू न विसरता अर्पण करायच्या आहेत. भले तुम्ही उपवास करू नका मार्गशीर्षच्या गुरुवारचा, चालेल, पण या दोन वस्तू तुळशीला अर्पण करा. आणि बघा, प्रत्येक गुरुवारी आपल्याला जी पूजा आपण मांडत असतो तर त्या चौरंगाखाली एक चिन्ह काढायचं आहे आणि ते चिन्ह कशा प्रकारे काढायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पूजा तुम्ही जरी मांडलेली असेल तरी जवळपास तिथे कुठेतरी तुम्ही हे चिन्ह आज नक्की काढू शकता. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी पूजन करताना चौरंगाखाली, पाटाखाली हे चिन्ह काढा किंवा तिथेच जवळ कुठेतरी हे चिन्ह तुम्ही अवश्य काढायचं आहे. तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आज मार्गशीर्षमधला गुरुवार आहे. सगळ्यांना मार्गशीर्षच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करू देत हीच लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आपल्याला काय करायचं आहे, जरी तुम्हाला उपवास करणं शक्य नाही आहे, समजा तुम्हाला काहीतरी आरोग्याच्या तक्रारी आहेत, बाळ लहान आहे, शक्य नाही आहे, तुम तुम्हाला जॉब आहे किंवा व्यवसाय आहे, त्यातून तुम्हाला वेळ मिळत नाही आहे, शक्य नाही आहे काहीतरी कारणांमुळे उपवास करणं, काही हरकत नाही, फक्त तुम्ही पूजन करा. पूजन कधी करायचं? दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजन करू शकता. अगदी संध्याकाळी देखील पूजा मांडणी केली तरीही चालेल. उपवास न करता देखील महिलांनी हे व्रत केलं, पूजा मांडणी केली तरी चालेल. आता तुम्हाला काहीच यामधलं शक्य नाही आहे, पूजा पण मांडणं शक्य नाही, उपवास करणं शक्य नाही, महालक्ष्मी अष्टकमचं तुम्ही तिथे पठण करायचं आहे, तुमच्या घरामध्ये पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करण्याला विशेष महत्त्व आहे. कापूर जाळायचा आहे घरामध्ये आणि आरती करायची आहे लक्ष्मीची, दुर्गा देवीची आरती केली तरी चालेल आणि महालक्ष्मी अष्टकम एवढं तुम्हाला म्हणायचं आहे. पूजा मांडणी केली असेल तर तुम्ही कथा म्हणायची आहे, महालक्ष्मी अष्टकम, आरती हे सगळं दिलेलं असतं पुस्तकामध्ये, तर ते तुम्ही करायचं आहे. आणि आपल्याला प्रत्येक गुरुवारी काहीतरी गोडाचा पदार्थ करायचा आहे, म्हणजे खीर जी आहे खिरीचा प्रकार करायचा आहे आणि देवीला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा मांडणी केलेली असेल तिथे दाखवा, पूजा मांडणी केलेली नाही आहे तुम्ही तर देवघरामध्ये फक्त लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्ही तिथे खिरीचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता बघा, प्रत्येकाने हे लक्षात ठेवा, गुरुवार आहे त्यामुळे विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला लक्ष्मी मंत्राबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही करा किंवा ते तुम्ही ऐकायचं आहे. हळदीचा वापर अंघोळीमध्ये, अंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याला देखील हळदीचं लेपन करा. मुख्य दरवाजावर आज आपल्याला हळदीने स्वस्तिक कराय काढायचं आहे आणि उंबरठ्यावर देखील हळदीने स्वस्तिक काढायला विसरू नका, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे बघा गुरुग्रह आपला प्रभावी होतो, आपली आर्थिक प्रगती होण्यामध्ये खूप याचा फरक पडतो आणि गु गुरुग्रह आपला प्रभावी झाला की ज्या काही आर्थिक अडचणी आहेत आपल्याला येणाऱ्या त्या सगळ्या दूर होतात. त्यामुळे नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये निदान प्रत्येक गुरुवारी तरी हळदीचे उपाय करा. त्याचबरोबर आपल्या मस्तकाला पण, कपाळाला पण थोडीशी हळद ही आपल्याला लावायची आहे. तर बघा, आता बघूया आपण जो पूजेचा चौरंग असतो किंवा पाट आपण ठेवत असतो तर तिथे आपल्याला कोणतं चिन्ह काढायचं आहे. तर आपल्याला तांदळाने म्हणजे तांदळाचे जे पीठ आहे तर त्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तांदळामध्ये लक्ष्मी वास करत असते, तांदूळ हे शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात आणि त्यामुळे बघा आज आपल्याला काय करायचं आहे तर तांदळाच्या पिठाने स्वस्तिक काढायचं आहे. पूजेच्या चौरंगाखाली स्वस्तिक काढून चार तुम्ही तिथे डॉट द्या आणि बाजूच्या ज्या उभ्या रेषा आहेत दोन, त्या पण द्यायच्या आहेत. तुम्ही जर पूजा मांडणी केलेली असेल तर जवळपास तिथेच कुठेतरी तुम्ही काय करायचं आहे, हे जे स्वस्तिक आहे तांदळाच्या पिठाने तर तुम्हाला ते काढायचं आहे. आणि तांदळाच्या पिठाने असं स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर हळद कुंकू व्हायला आपल्याला विसरायचं नाही. मुख्य दरवाजावर आणि आपल्या उंबरठ्यावर देखील हळदीने स्वस्तिक काढा आणि चौरंगाखाली तांदळाच्या पिठाने आपल्याला स्वस्तिक काढायचे. थोडेसे तांदूळ घ्या, ते भरडून घ्या थोडेसे मिक्सरमध्ये आणि अगदी थोडीशी त्याची पूड असते त्यांनी स्वस्तिक आपल्याला पूजेच्या जवळपास किंवा चौरंगाच्या खाली काढायचे आहे. आता बघूया तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची. आता मार्गशीर्ष गुरुवार हा लक्ष्मीला समर्पित असतो आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो. जेवढी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो तितकीच विष्णूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आज नक्की तुळशीला या दोन वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहेत, कारण तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे आणि तुळशीची सेवा ज्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये केली जाते, विशेष करून गुरुवारी, त्या घरावर विष्णूंचा कृपाशीर्वाद हा नेहमीच असतो आणि तिथेच लक्ष्मी वास करते. जिथे विष्णूंचा वास असतो तिथेच लक्ष्मी देवीचा वास असतो. त्यामुळे न विसरता सर्वांनी तुळशीला या दोन वस्तू अर्पण करा. त्यातली बघा पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे आपल्याला एक केळ तुळशीमध्ये ठेवायचं आहे. आज केळ जे आहे तर ते दान करण्याला विशेष महत्त्व असतं, केळाचं विशेष महत्त्व असतं, कारण केळाच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे केळ जे आहे तर ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं कच्चं दूध घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करा आणि असं हे दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अशा प्रकारे या वस्तू आज अर्पण करायच्या आहेत. शक्य असेल गजरा किंवा पिवळी फुलं जी असतात तर ती तुम्ही तुळशीला तिथे अर्पण करा. तुळशीसमोर आपल्याला आज दिवा लावायचा आहे. चुकूनही आज मार्गशीर्षच्या गुरुवारी तुळशीसमोर अंधार आपल्याला ठेवायचा नाही. त्यामुळे महिलांनी न विसरता हे काम करा. आज संध्याकाळी तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. तुपाचा लावला तरी चालेल किंवा तेलाचा लावला तरी चालेल, पण बघा महिलांनी नक्की मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. भले तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, घरातील इतर कोणाला तुम्ही सांगा असा दिवा लावायला, पण बघा आज आपल्याला जेवढं महत्त्व लक्ष्मीच्या पूजेला आहे तेवढंच महत्त्व तुळशीच्या पूजनाला देखील आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. जर तुम्हाला विष्णूंचा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल, आपल्या घरातली जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारावी असं वाटत असेल तर न विसरता तुळशीसमोर आज प्रत्येकाने दिवा हा लावायचा आहे. तर या गोष्टी करा. तुळशीला कच्चं दूध, हळद हे अर्पण करा. एक केळ आपल्याला ठेवायचं आहे. शक्य असल्यास पिवळी फुलं जी आहेत ती तुळशीला अर्पण करा आणि तुळशीला तुळशीसमोर आपल्याला दिवा हा लावायचा आहे. तर बघा, उपवास जरी तुम्हाला करणं शक्य नाही आहे मार्गशीर्षच्या गुरुवारचा, पण या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही नक्की आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच ताईंना या गोष्टी समजतील.